पोर्णिमा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे चिकन टिक्का. त्याच्यासाठी घेतलं आहे चिकन, दोन कांदे कापून घेतले आहे, लसूण कुटून घेतला आहे. आता मी शिजायला टाकत आहे. एक पळी तेल टाकत आहे, कांदा टाकत आहे मी आता, लसूण टाकत आहे, अर्धा चमच हळद टाकत आहे. हे आता मी चांगलं मिक्स करून घेते. एक चम्मच मीठ घेत आहे. आता कांदा थोडा लालसर होईपर्यंत मी हे हलवून घेते. आपला आता कांदा मस्त लालसर झाला आहे. मी आता इथे चिकन टाकून घेते. हे आता चांगलं मिक्स करते मी. आता मी याला मस्त पाच मिनटं वाफेवर शिजू देते. आता पाच मिनटं मी वाफेवर शिजून घेतलं होतं. आता मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकते. हे चांगलं मिक्स करून घेते परत. आता मी कुकर लावते. दोन शिट्ट्या होईल होऊ देते. आपले आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. मी आता कुकर खोलते. मस्त चिकन शिजलं आहे. आता मी चिकन टिक्का तयार करते. चिकन आता मी एका बाउलमध्ये काढून घ्या. आता चिकन मी हे गार होऊ देते पाच दहा मिनटं. आता चिकन थंड झालेलं आहे. आता मी चिकन टिक्कासाठी मसाला घेत आहे. याच्यासाठी घेतलेली आहे मी कोथिंबीर चिरून घेतली आहे, लसूण घेतलेला आहे आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हे दोन्ही मी कुटून घेणार आहे, लसूण आणि मिरच्या. मी आता हे चांगलं कुटून घेते. आता हे कुटून झालेलं आहे. जाडसरच कुटलंय, जास्त बारीक कुटायचं नाही. हा मी रेडीमेड मसाला आणलेला आहे चिकन टिक्कासाठी. तुम्हाला जर पाहिजे बनवायचा असेल घरी तर त्याच्यासाठी बारीक रवा घ्यायचा दोन चम्मच, दोन चम्मच मक्याचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी हळद पण टाकायची आणि त्याच्यानंतर आपलं घरगुती मसाला तयार होतो. आता याच्यामध्ये मी कुटलेली मिरची आणि लसूणची पेस्ट टाकते.
आणि हा मसाला, चिकन टिक्का मसाला आणि कोथिंबीर. आणि याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकत आहे, अर्धा पळी. आणि हे आता मी मस्त मिक्स करते. चिमूटभर मी मस्त मीठ टाकत आहे. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. मी पाच दहा मिनटं एक साईडला ठेवते झाकून. आपले आता दहा मिनटं झालेले आहे. मी चिकन टिक्क्यासाठी तळण्यासाठी मी तेल टाकते कढईमध्ये. आता तेल गरम झालेलं आहे. मी चिकन टिक्का तळायला घेते. बारीक गॅसवर आपण याला मस्त लालसर तळू. आता हे आपले मस्त पीस लालसर होत झाले आहेत. आता मस्त झालेलं आहे, मी काढून घेते. चिकन टिक्का आता रेडी आहे. मस्त मस्त फ्राय झालेला आहे, बघू शकता.